बिअर, रम, विस्की आणि वोडका नेमका यामध्ये फरक काय आहे? दारू पिल्यानंतर फक्त 5 मिनिटात मेंदूपर्यंत पोहोचते, मग त्या ठिकाणी नक्की काय होतं? खरंच हातभट्टी पिल्यामुळे लोक आंधळे होतात का? बिअर आणि विस्कीमध्ये इतका फरक का आहे? खरंच थोड्या प्रमाणावर घेतलेली दारू आरोग्यासाठी चांगली आहे का? या सगळ्यांचं सत्य या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. नमस्कार मित्रांनो, ही गोष्ट आहे युवराजची. युवराज हा सामान्य कुटुंबातील अतिशय हुशार विद्यार्थी होता. खरं तर व्यसन आणि त्याचा लांब लांबपर्यंत संबंध नव्हता. दारू पिणाऱ्या लोकांचा युवराजला प्रचंड राग येत होता. युवराज 12वी पास झाला होता आणि त्याच्या घरामध्ये आनंदाचं वातावरण होतं. त्याचे आई वडीलही खूप जास्त खुश होते. आई वडिलांनी युवराजला पुढील शिक्षणासाठी शहरामध्ये पाठवायचं ठरवलं. युवराजही खूप खुश होता आणि तोही आनंदात पुढचं शिक्षण घेण्यासाठी शहरामध्ये गेला. तिकडे जाऊन त्याने प्रचंड अभ्यास केला आणि त्याचा रिझल्ट त्याला लगेच मिळाला. कॉलेजमध्ये युवराजला एक बक्षीस मिळालं आणि बक्षीस मिळाल्यानंतर युवराज आणि त्याच्या मित्रांनी पार्टी करायचं ठरवलं आणि याच पार्टीमध्ये युवराजने त्याच्या आयुष्यातली पहिली ड्रिंक घेतली. खरं तर ही त्याची पहिली ड्रिंक नव्हती, कारण ही नंतर त्याची वीकेंड ड्रिंक झाली आणि वीकेंड नंतर ती रेग्युलर झाली. म्हणजे युवराज आता रोज दारू पिऊ लागला होता. युवराजच्या दारू पिण्याचं प्रमाण बघून मित्रही त्याला चढवत होते. मित्र बोलत होते की वा युवराज, तुझी कॅपॅसिटी खूपच जास्त आहे, तू एका टायमाला 4-4 बिअर पितो. ही गोष्ट ऐकल्यानंतर युवराजला अजून एनर्जी यायची आणि युवराज अजून दारू प्यायचा. पण या सगळ्या गोष्टीमुळे युवराज व्यसनामध्ये अडकत चालला होता. काही दिवसानंतर युवराजच्या व्यसनाला कंटाळून त्याची गर्लफ्रेंडही त्याला सोडून गेली. जे मित्र त्याला चढवत होते त्यातील मित्र एक एक करून त्याला सोडून जाऊ लागले. या सगळ्याच्या त्रासाला कंटाळून युवराज अजून दारू पिऊ लागला. त्याने त्याचं कॉलेज सोडलं. कॉलेज सोडून तो घरी निघून आला. घरी आल्यानंतरही तो खूप प्रचंड दारू पिऊ लागला. आई वडिलांनी त्याला जाब विचारल्यानंतर त्याला राग आला. त्याने घरामध्ये तोडफोड करून टाकली. नंतर त्याला शुद्ध आल्यावरती कळालं की आपण हे खूप चुकीचं केलेलं आहे. पण काही वेळातच परत एकदा त्याने त्याच्या हातामध्ये दारूची बाटली घेतली. आई वडिलांना याचा कंटाळा आला आणि आई वडीलही युवराजला सोडून गेले. युवराजला अजून त्रास झाला. युवराज परत पिऊ लागला, परत पिऊ लागला. इतका पिला की तो एकटा पडला आणि एकटा पडून त्याने स्वतःचं आयुष्य संपवून घेतलं. खरं तर ही गोष्ट फक्त एकट्या युवराजची नाही, तर महाराष्ट्रातील प्रत्येक व्यसनात अडकलेल्या तरुणाची आहे. खरंच दारू एवढी वाईट आहे का? दारूमुळे माणसाला काय काय त्रास होतो आणि ही दारू बनते कशी, या सर्वाबद्दल या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. दारू म्हणजे काय हे सांगायच्या आधी एक बेसिक गोष्ट समजून घेऊया. अल्कोहोलचे वेगवेगळे प्रकार असतात. त्यातील एक सुरक्षित प्रकार म्हणजे इथेनॉल. हा विस्की, रम, बिअरमध्ये वापरला जातो. या उलट मिथेनॉल आणि आयसोप्रोपाईल हे शरीरासाठी अतिशय धोकादायक प्रकार असतात. जर का मिथेनॉलचं सेवन केलं तर लोकांना आंधळेपण येऊ शकतो, तर काहींचा यामध्ये मृत्यू सुद्धा होऊ शकतो. आयसोप्रोपाईल हे क्लिनिंगसाठी वापरलं जातं, पिण्यासाठी नाही. सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आता इकडे आहे की सुरक्षित इथेनॉल कशा पद्धतीने बनवलं जातं.
फळ, धान्य आणि ऊस यामध्ये नैसर्गिक साखर असते. यामध्ये जर का ईस्ट मिसळलं तर एक प्रक्रिया होते, या प्रक्रियेला फर्मेंटेशन असं म्हटलं जातं. फर्मेंटेशनमध्ये साखरेचं रूपांतर अल्कोहोल आणि कार्बन डायऑक्साईडमध्ये होतं. कार्बन डायऑक्साईड हा हवेत निघून जातो आणि शिल्लक राहतं ते द्रव रूपामध्ये अल्कोहोल, यालाच दारू असं म्हटलं जातं. ही सगळी एक नैसर्गिक प्रक्रिया आहे, पण माणसाने अजून पुढचं पाऊल टाकलेलं आहे, कारण माणसाने यामध्ये डिस्टिलेशन केलेलं आहे. आता डिस्टिलेशन म्हणजे काय? फर्मेंटेशन झालेल्या मिश्रणाला गरम केलं जातं, त्यातून वाफ वेगळी केली जाते, ही वाफ थंड करून द्रव रूपात आणली जाते आणि यामध्ये अल्कोहोलचं प्रमाण खूप जास्त मोठ्या प्रमाणावर असतं. खरं तर अल्कोहोलचे दोन प्रकार आहेत. एक आहे अनडिस्टिल म्हणजेच फर्मेंटेशन केलेलं अल्कोहोल, यामध्ये धान्यापासून बिअर बनते, त्यामध्ये 4 ते 6% एवढा अल्कोहोल असतो. फळांपासून वाईन बनवली जाते, यामध्ये 9 ते 16% एवढं अल्कोहोल असतं. दुसरा प्रकार आहे डिस्टिल, यामध्ये फर्मेंटेशन केलेल्या मिश्रणाला डिस्टिलेशन करून केलेली दारू, यामध्ये धान्यापासून विस्की बनवली जाते, यामध्ये 40 ते 55% एवढं अल्कोहोल असतं. गुळापासून रम बनवले जाते, यामध्ये 35 ते 75% एवढं अल्कोहोल असतं. टकीला ब्लू आगावे वनस्पतीपासून बनवले जाते, यामध्ये 40 ते 60% एवढं अल्कोहोल असतं. आणि वोडका यामध्ये 40% एवढं अल्कोहोल असतं. पण या सर्वांमध्ये सर्वात मोठा धोका आहे तो हातभट्टीचा, कारण कोणतीही शास्त्रीय प्रक्रिया न करून ही हातभट्टी तयार केली जाते. यामध्ये कधी कधी इथेनॉलच्या ऐवजी मिथेनॉल तयार होतं आणि यामुळे विषारी दारू पिऊन बऱ्याच लोकांचा मृत्यू सुद्धा यामध्ये होतो. म्हणजे थोडक्यात सांगायचं म्हणजे दारू ही नैसर्गिकरित्या तयार होते, त्यामध्ये जर का डिस्टिलेशन केलं तर अल्कोहोलचं प्रमाण वाढतं आणि जर का हातभट्टीने दारू बनवली तर ती विषारी बनते, म्हणजेच मिथेनॉलचं प्रमाण वाढतं. दारू पिल्यानंतर ती पोटातून आतड्यातून लोकांच्या रक्तामध्ये मिसळते आणि तिथून फक्त 5 मिनिटांमध्ये मेंदूपर्यंत पोचते. याचाच अर्थ असा होतो की तुम्ही एक घोट दारू पिला तर ती एक घोट दारू फक्त 5 मिनिटातच तुमच्या मेंदूवरती ताबा मिळवते. दारूमधील असलेलं अल्कोहोल मेंदूच्या न्यूरॉन्स म्हणजे नसामध्ये संवाद साधताना अडथळा निर्माण करतं, त्यामुळे लोकांची समजून घेण्याची, चालण्याची किंवा विचार करण्याची क्षमता कमी होते आणि यालाच नशा येणे असं म्हटलं जातं. नशा येणं म्हणजे मजा नाही, तर मेंदूवरील तुमचा ताबा सुटणं आहे असं म्हटलं जातं. दारू ही माणसाच्या मेंदूच्या भागावरती डायरेक्ट परिणाम करते. फ्रंटल लोब जो विचार करतो, टेम्पोरल लोब जो स्मृती सांभाळतो आणि ऑक्सिपिटल लोब जो निर्णय घेण्याची क्षमता ठेवतो. यामुळे माणसाचा तोल जातो, माणूस अस्पष्ट बोलायला लागतो आणि वेगळ्या प्रकारची कृती करतो. थोड्याच वेळात माणसातला माणूस गायब होतो आणि त्यावरती दारू जे आहेत ते ताबा मिळवायला सुरुवात करते. जास्त प्रमाणावर दारू पिल्यानंतर माणसाच्या मेंदूतील हिपोकॅम्पस हा भाग बंद पडतो, त्यामुळे काय घडतं ते आठवत नाही. एक प्रकारचा अल्कोहोलिक ब्लॅकआउट होतो. अल्कोहोलिक ब्लॅकआउट म्हणजे फक्त झोप नाही, तर माणसाच्या मेंदूवरचा तात्पुरता ताबा सुटतो.
मग प्रश्न असा आहे, जर का एवढा सगळा त्रास होतोय तर लोक वारंवार दारू का पित असतात? दारू पिल्यामुळे मेंदूतील डोपामाइन रश हे रसायन वाढतं, त्यामुळे लोकांना असं वाटतं की दारू पिल्यानंतर आम्हाला आनंद भेटतोय. हा आनंद खरं तर क्षणिक असतो, पण लोकांना तो समजत नाही. हा क्षणिक आनंद घेण्यासाठी लोक वारंवार दारू पितात आणि दारू पिल्यानंतर डोपामाइन रश हे रसायन वारंवार वाढत जातं आणि लोक वारंवार बाटलीकडे वळतात. दारू ही मूत्रवर्धक असते, त्यामुळे मोठ्या प्रमाणावर शरीरातून पाणी बाहेर टाकते, त्यामुळे डोकेदुखी, थकवा या सगळ्या गोष्टी जाणवतात. त्यामुळे आपण असं म्हणतो की आपल्याला हँगओव्हर चढलेला आहे, आपले डोकेदुखी वाढलेले आहे, पण खरं तर माणूस हा जास्त प्रमाणावर पाणी गेल्यामुळे डिहायड्रेट झालेला असतो. खरं तर रिकाम्या पोटी दारू पिल्यामुळे ॲसिडिटीचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणावर वाढतं, त्यामुळे पचनक्रिया मंदावते आणि वेगवेगळ्या आजारांचा धोका निर्माण होतो. दारू पिल्यामुळे सर्वात जास्त धोका लिव्हरला होतो. लिव्हर हे आपल्या शरीराचं फिल्टर असतं. रोजच दारू पिल्यामुळे हे दारू फिल्टर करताना ॲसिटिडिहाइड नावाचं लिव्हर विष तयार करतो. हे थोडंसं चालतं, पण रोजच दारूचं प्रमाण वाढलं की एक दिवशी लिव्हरसुद्धा थकतं. त्यामुळे फॅटी लिव्हर, लिव्हरवर सूज येणं किंवा लिव्हर सोरायसिस सारखे आजार होतात आणि एका काळानंतर लिव्हरचं इंजन हळूहळू थकतं आणि लिव्हर खराब होऊन माणसाचा मृत्यूसुद्धा होऊ शकतो. जास्त काळ दारू पिल्यामुळे मेंदूतील ग्रे मॅटर कमी होतं, त्यामुळे विचार करण्याची क्षमता संपते, स्मृतिभ्रम होतो आणि माणूस नैराश्यामध्ये जातो. जास्त दारू पिल्यामुळे कॅन्सरचा धोकाही वाढतो, त्यामुळे अन्ननलिका, यकृत, पोट यासारखे कॅन्सर होऊ शकतात. त्यात बीपी वाढतो, त्यामुळे हृदयविकार आणि स्ट्रोकचा सुद्धा धोका वाढतो. दारू पिल्यामुळे रोगप्रतिकारक शक्तीसुद्धा कमी होते, त्यामुळे दारू पिणारे लोक वारंवार आजारी पडताना सुद्धा आपल्याला दिसून येतात. खरं तर दारू ही थोड्या क्षणासाठी आनंद देते, पण ते हळूहळू तुमचं मन, शरीर आणि आयुष्य संपवते. बऱ्याच जणांना असं वाटतं की थोड्या प्रमाणावरती दारू पिल्यानंतर ही दारू शरीरासाठी चांगली असते, पण असं अजिबात सुद्धा नाहीये. WHO ने स्वतः सांगितलेलं आहे की तुम्ही थोडी दारू प्या किंवा जास्त दारू प्या, ही तुमच्या शरीरासाठी हानिकारकच आहे. दारू ही एक व्यसन लावणारी गोष्ट आहे, त्यामुळे माणसाचं आयुष्य बर्बाद होतं आणि माणसाच्या आयुष्याबरोबर माणसाचं शरीर सुद्धा बर्बाद करणारी गोष्ट आहे. पण काही देशामध्ये दारूच्या मर्यादेबाबत काही सूचना दिलेल्या आहेत. युनायटेड किंगडममध्ये सांगितलेलं आहे की एका आठवड्यात 14 पॅकपेक्षा जास्त दारू नाही प्यायला पाहिजे आणि त्यामध्ये सुद्धा गॅप असणं खूप जास्त गरजेचं आहे. जर का तुम्ही यामध्ये गॅप नाही घेतलं तर हे तुमच्या शरीरासाठी खूप जास्त हानिकारक असू शकतं. त्याचबरोबर इतर काही देशामध्ये वेगवेगळ्या गाईडलाईन्स सुद्धा या दारूच्या बाबतीत देण्यात आलेल्या आहेत. पण एक लक्षात ठेवा, दारू कमी पिल्यामुळे धोका कमी होतो, पण तो धोका संपत नाही. दारूमुळे फक्त शारीरिक नाही तर सामाजिक नुकसान सुद्धा खूप भयानक होतं. दारूमुळे हिंसेचं प्रमाण वाढतं, घरगुती हिंसा वाढते, महिलांवरती अत्याचार वाढतो, घरात पैशाची चणचण भासते, कारण दारू पिणारा माणूस आपल्या पगारातील सर्वात जास्त रक्कम दारूच्या मागे उडवत असतो. त्यामुळे घरातील मुलांचं शिक्षण, आरोग्य या सगळ्यावरती परिणाम होतो. दारूमुळे फक्त घरं उद्ध्वस्त होत नाही, तर माणसाचं आयुष्य सुद्धा उद्ध्वस्त होत आहे. उत्पन्नातील बराच भाग दारूमध्ये खर्च होत असल्यामुळे माणसाचं आयुष्य पूर्णपणे संपून जातं. दारूमुळे माणूस कामावरती सुद्धा गैरहजर राहतो, त्यामुळे त्याचा इन्कम कमी होतो आणि या सगळ्या गोष्टीचा फटका देशाच्या अर्थव्यवस्थेला सुद्धा बसतो. म्हणून सांगतो मित्रांनो, जर का तुम्ही क्षणभर पार्टीचा विचार करत असाल तर या पार्टीमुळे तुमचं आयुष्य बर्बाद होऊ शकतो, तुमच्या शरीराचं खूप मोठ्या प्रमाणावर नुकसान होऊ शकतं. बिअर असो, विस्की असो, रम असो, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या तुम्हाला भूल पाडणाऱ्या गोष्टी आहेत. यामुळे तुम्ही व्यसनाच्या अधीन जाता आणि एकदा का तुम्हाला व्यसन लागलं तर तुमचं आर्थिक आणि शारीरिक हे दोन्ही नुकसान होत असतं. याविषयी तुम्हाला काय वाटतं? दारू ही खरंच मजा आहे की नुकसान आहे? कमेंटमध्ये नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र आणि भारत माता की जय.